नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आपल्याला रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं काही सुचत नाही, हो की नाही? आणि रोज रोज भाजी चपाती उपीट कांदे पोहे हे खाऊन कंटाळा येतो. तर अशा वेळेस 10 मिनिटात तयार होणारा झटपट आंबोळीचा नाश्ता आणि चटणी तुम्ही बनवू शकतात. अतिशय मऊ लुसलुशीत तसाच जाळीदार हा नाश्ता तयार होतो आणि कमी साहित्यात कमी वेळेत हा नाश्ता आपण बनवून घेणार आहोत. तुम्हाला दिसत असेल किती छान याला जाळी पडली आहे. आपण हा नाश्ता ज्वारीच्या पिठापासून बनवतोय. कोणाला विश्वास होणार नाही की ही ज्वारीच्या पिठाची आंबोळी आहे. तर चला लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण कोणत्याही वाटीचं किंवा पेल्याचं माप ठेवायचे. सर्व साहित्य आपल्याला त्यानेच मोजून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी आपण ज्वारीचं पीठ टाकून घेतले. आता आपण अर्धी वाटी रवा टाकून घेऊयात. रवा जाड बारीक कोणताही वापरू शकतात. अर्धी वाटी दही टाकून घेऊयात. दही आंबट असेल तर 1-2 चमचे कमी वापरा. तर सर्व दही इथे मी टाकून घेतले. आता त्याच वाटीने आपण पाणी टाकून घेऊयात. तर अगोदर एक वाटी पाणी टाकून घेऊयात. तर पाणी लागेल तसं आपण थोडं थोडं टाकत जाऊयात. एकदम पाणी टाकायचं नाही, खूप पातळ आपल्याला हे मिश्रण बनवायचं नाही. तर एक वाटी पाणी टाकून घेतले. अगोदर आपण आता इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि सर्व जिन्नस चमच्याने मिक्स करून घेऊयात. म्हणजे आपल्याला अंदाज येईल आणखीन किती पाणी टाकायला हवं. तर मी इथे चमच्याने हे मिक्स करून घेतले. तर हे मिश्रण घट्ट वाटते. तर आपण याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी टाकून घेऊयात. पाणी थोडं थोडं टाकायचं आहे, एकदम टाकू नका. तर आणखीन अर्धी वाटी मी इथे पाणी टाकून घेतले. आता मिक्सरवरती हे आपण थोडा वेळ फिरवून घेऊयात, म्हणजेच बारीक करून घेऊया. तर इथे पाहू शकतात मी हे बारीक करून घेतले तरीसुद्धा हे मिश्रण घट्ट वाटते. तर आणखीन अर्धी वाटी इथे पाणी वापरलेलं आहे. आता हे सर्व आपण बारीक करून घेऊयात. तर एकदम परफेक्ट असं पाण्याचं मेजरमेंट झाले. तर बरोबर आपल्याला 2 वाटी पाणी लागलेलं आहे. एक वाटी ज्वारीच्या पिठासाठी आणि अर्धा वाटी रवा वापरलेला. तर असं हे मिश्रण बनवून घ्यायचे. तुम्ही याची थिकनेस पाहू शकतात, जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. तर अशीच थिकनेस ठेवायची आहे. तर आता झाकण ठेवून हे पीठ बाजूला ठेवून घेऊयात. तोपर्यंत आपण झटपट एक चटणी बनवून घेऊयात. तर खूप वेळा मी ही रेसिपी दाखवलेली आहे, पण काय होतं की ही रेसिपी जेव्हा मी दाखवत नाही त्यावेळेस अशा कमेंट येतात की ही रेसिपी दाखवायला हवी होती चटणीची. त्यामुळे म्हटलं चला रेसिपीसुद्धा आपण चटणीची दाखवूया. तर सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये छोटी एक वाटी सुक्या नारळाचा किस टाकला आहे, 2 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि मूठभर कोथिंबीर टाकायची आहे. पाणी टाकायचं, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर टाकायची, म्हणजे चटणीला खूप छान टेस्ट येते. आता आपण हे मिक्सरवरती बारीक वाटून घेऊया. तर झटपट आपली इथे 5 मिनिटात हिरवी चटणी तयार झाली आहे. आता आपण याला तडका देऊन घेऊया. तर सर्व चटणी मी इथे या वाटीमध्ये काढून घेते आणि लगेच याला तडका देऊया. तर तुम्हाला घट्ट पातळ जशी हवी आहे त्यानुसार तुम्ही याच्यात पाणी ॲडजस्ट करू शकतात. आता आपण तडका देऊन घेऊया.
तर टोपामध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचे आणि याच्यात मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की छोटा एक चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की याच्यामध्ये सुकी लाल मिरची तोडून टाकली आहे आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा. तर पटकन आपला इथे तडकासुद्धा झालेला आहे. आता हा गरम गरम तडका या चटणीमध्ये टाकून घेऊया. आहे की नाही झटपट बनवायला हिरवी चटणी? तर आपली इथे हिरवी चटणी बनवून तयार झाली आहे. खायलासुद्धा खूप छान लागते आणि बनवायला खूप साधी सोपी आहे. एकदम साधी सोपी आपली इथे नारळाची चटणी तयार झाली आहे. तर मी इथे सुक्या नारळाचा किस वापरलेला आहे. तुमच्याकडे ओला नारळ असेल तर त्याचीसुद्धा तुम्ही अशाच सेम पद्धतीने चटणी बनवू शकता. तीसुद्धा खूप छान लागते चवीला. तर पाहू शकतात, दिसते ना एकदम भारी. तर चला, चटणी बनवून झाली आहे. आता लगेचच आपण आंबोळी बनवायला घेऊया. तोपर्यंत आपलं पीठसुद्धा 5 मिनिट मुरलेलं आहे आणि रवासुद्धा चांगला फुललेला आहे. आता आपण याच्यामध्ये इनो टाकून घेऊया. तर इथे मी 1 चमचा इनो टाकून घेते. तुम्ही इथे खाण्याचा सोडा वापरला तरीही चालेल. पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घ्या. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात. तर पटकन हे मिक्स करायचे आणि लगेच आपण आता आंबोळी बनवायला घेऊया. तर व्यवस्थित मिश्रण मिक्स करायचे. तर तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित याची थिकनेस आहे. असंच हे मिश्रण आंबोळीसाठी हवं आहे. खूप पातळ नाही करायचं आणि खूप घट्टही नाही ठेवायचं. तर इथे पॅन गरम करून घेतला आहे. आता याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊया आणि नंतर याच्यावरती पाणी शिंपडून घेऊयात. म्हणजे आंबोळी व्यवस्थित बनली जाते, पॅनला चिटकत नाही, इझिली निघते आणि तुटतही नाही. तर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचे आणि एखाद्या रुमालने हे स्वच्छ पुसून घ्यायचे, म्हणजे आंबोळी व्यवस्थित सेट होते आणि पॅनचं टेम्परेचरसुद्धा कमी होतं. तर आता आपण इथे पॅन गरम झालेलं आहे. याच्यावरती 1-1.5 पळी एवढं मिश्रण सोडून घ्यायचे आणि ही आंबोळी पसरवायची नाही. आपण डोसे कसे पसरवतो तसं अजिबात पसरायची नाही. आंबोळी आपोआपच पसरली जाते आणि हळूहळू याला खूप छान जाळी पडते. तर तुम्हाला दिसत असेल किती याला मस्त जाळी पडली आहे पहा. जसजशी आंबोळी भाजत जाईल तसतसं याला चांगली जाळी पडते आणि वरची साईड सर्व सुकते. वरची साईड सुकली की हे आंबोळी काढून घेऊया. सगळ्यात अगोदर याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर आपण आता याच्या कडा मोकळ्या करून घेतलेत. तर पाहू शकता साईडला ही आंबोळी निघत नाही आहे, म्हणजे आणखीन थोडा वेळ भाजून घ्यायची आहे. काढण्याची घाई करायची नाही. आंबोळी व्यवस्थित निघली ना तरच काढायची. निघत नसेल तर समजून जायचं की आणखीन व्यवस्थित भाजलेली नाही आहे. भाजली की व्यवस्थित निघली जाते. हे पहा, थोडा वेळ भाजू द्यायची आहे आणि मगच काढायची आहे. तसं तर आंबोळी एकाच साईडने भाजली जाते. तुम्हाला जर तसं आवडत नसेल तर तुम्ही असं दोन्ही साईडने भाजून घेऊ शकता. तुम्हाला दाखवण्यासाठी ही आंबोळी मी पलटी करून घेतली आहे आणि दिसत असेल तुम्हाला किती भारी याला रंग आला आहे. अशीच ही आंबोळी भाजून घ्यायची आणि एकदम मस्त अशी याला जाळी पडली आहे.
आणि आंबोळी भाजली की जाळीवरती काढायची. म्हणजे काय होतं की आंबोळी चिकट चिवट ओलसर बनत नाही, त्याची वाफ व्यवस्थित निघून जाते आणि आंबोळी व्यवस्थित सेट होते, चांगली जशीच्या तशी राहते. तर बाकीच्यासुद्धा आपण सर्व आंबोळी अशाच बनवून घेऊयात. तर इथे आणखीन एक तुम्हाला बनवून दाखवते. पॅनला थोडंसं पाणी टाकून पुसून घ्यायचे आणि नंतर 1 ते 1.5 पळी याच्यावर मिश्रण टाकून घ्यायचे. तर दिसत असेल तुम्हाला व्यवस्थित ही आंबोळी पसरली जाते. याच्या अगोदर आपण भरपूर अशा नाश्त्याच्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही जर पाहिलं नसेल ना तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. रव्याचे डोसे, तांदळाचे डोसे, रवा इडली, आणखीन उत्तप्पम अशा बरेच अनेक वेगवेगळ्या डोशांच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत आणि नाश्त्यांच्यासुद्धा बऱ्याच रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तर दुसरीसुद्धा आंबोळी व्यवस्थित भाजली गेली आहे आणि पाहू शकतात सहजच निघली जाते. तर तुम्हाला दिसत असेल किती छान खालच्या साईडने याला सोनेरी रंग आलाय पहा. तर मी तुम्हाला जवळून दाखवते, हे पहा, अशी वरची साईड सुकू द्यायची आहे आणि सुकल्यावरच हे आंबोळी काढून घ्यायची आहे. म्हणजे ती व्यवस्थित दोन्ही साईडने चांगली बनली जाते, वरची साईड ओलसर राहत नाही आणि खालची साईडसुद्धा चांगली भाजली जाते. तर बाकीच्यासुद्धा सर्व आंबोळी आपण अशाच बनवून घेऊयात. तर इथे मी आता आंबोळी बनवून घेतलेल्या आहेत. तर लगेचच आपण ताटामध्ये या आंबोळी काढून घेऊयात. तर जाळीवरती ठेवल्यामुळे व्यवस्थित याची वाफ गेली आहे आणि आंबोळी आहे तशीच व्यवस्थित राहिली आहे, ओलसर झाली नाही आहे किंवा चिकटसुद्धा झाली नाही. तुम्ही याच मिश्रणापासून क्रिस्पी कुरकुरीत डोसेसुद्धा बनवू शकतात. एवढंच की हे मिश्रण पातळ करायचं म्हणजे याचे क्रिस्पी कुरकुरीत डोसे बनतात. तर झटपट आपला 10 मिनिटाच्या आतमध्ये हा नाश्ता तयार झालेला आहे. ना कोणतंही याच्यात वाटण करायचं आहे किंवा डाळ तांदूळ भिजायला टाकायचे आहेत, काहीही तयारी न करता जेव्हा आपल्याला डोसे चटणी खाऊ वाटेल त्यावेळेस तुम्ही असे पदार्थ बनवू शकतात आणि बनवायलासुद्धा किती सोपे आहे तुम्ही पाहिलंच आहे. तर मऊ लुसलुशीत ज्वारीच्या पिठापासून आपण एकदम जाळीदार अशी आंबोळी तयार केली आणि कलरही खूप छान आला आहे. एकच गोष्ट लक्षात ठेवायची की मिश्रण खूप पातळ करायचं नाही, व्यवस्थित ते भाजून घ्यायचं आणि नंतरच काढायचं, म्हणजे आंबोळ्या व्यवस्थित 100% जमणार आहेत. पहिल्यांदा जरी तुम्ही बनवला ना तरीसुद्धा तुम्हाला लगेचच या आंबोळी बनवायला जमतील. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. आठवड्यातून आपण 6 रेसिपी अपलोड करत असतो. शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.